नंबर 1ला आहे पिंपळ झाड. पिंपळाचे झाड अतिशय सगळ्यात जास्त ऑक्सिजन याच्यामध्ये असतो आणि औषधी गुणधर्म पण याच्यामध्ये असतात. 2 नंबरचं बघूया आपण वडाचं झाड, हे सगळ्यात जास्त ऑक्सिजन हे पण देतं आणि आपल्या भारताचा राष्ट्रीय वृक्ष पण आहे वडाचे झाड. त्याच्यानंतर तिसरं बघूया नीम वृक्ष, म्हणजे निंबाचे जे झाड असतात ते, त्याच्यातही चांगला प्रकारे ऑक्सिजन असतो. 3 नंबरला आहे ते. नंतर 4 नंबरला आहे अशोकाचं झाड, याच्यामध्ये उच्च ऑक्सिजन असतो आणि हे भारतीय संस्कृतीत पवित्र मानले जाणारे झाड आहे. 5 नंबरचं आहे तुळशीचं पौधं, हे तर सांगायलाच नको, तुळशी प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. ऑक्सिजन पातळी मध्यम पण पवित्र असते म्हणून तिचा उपयोग होतो. पुढचं घेऊया 6 नंबरचं आंब्याचं झाड. आता याच्याबद्दलही सांगायला नको, पण आंबा हे मध्यम स्वरूपाचं ऑक्सिजन देतं आणि आंब्याच्या फळामुळे लोकप्रिय आहे. पुढचं घेऊया 7 नंबरचं अर्जुन वृक्ष, याच्यामध्ये मध्यम प्रकारची पातळी आहे ऑक्सिजनची आणि आयुर्वेदात वापरले जातं हे बऱ्यापैकी. 8 नंबरचं घेऊया निलगिरीचं झाड, याच्याबद्दलही आपल्याला माहिती आहे, हे उच्च ऑक्सिजन देतं. नंतर पुढचं 9 नंबरचं घेऊया. 9 नंबरमध्ये आहे सागवान, हे याच्याबद्दलही तुम्हाला माहिती आहे, मध्यम स्वरूपाचं ऑक्सिजन देतं आणि खूप इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया 10 नंबरचं बुक वृक्ष, मध्यम प्रकारचं ऑक्सिजनची पातळी आहे आणि त्याच्या गुळगुळीत आणि राखाडी सालांसाठी ते ओळखले जाते. प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.